शंभूराजांना ज्या साखळदंडांनी जखडले होते ते हेच साखळदंड तीनशे वर्षांनी सापडले. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना मुकबर खानाने संगमेश्वरी येथे कैद केले. त्याचवेळी कवी कलश यांना देखील कैद केले गेले. दोरखंडाने जखडून शंभूराजे आणि कवी कलश यांना बहादूरगडाकडे आणले जात होते. अरे छावा होता तो, दोरखंड त्याला किती वेळ पकडून ठेवणार? औरंगजेबाला हे कळून होते. त्यामुळे औरंगजेबाच्या आज्ञेनुसार शंभूराजे यांना याच पोलादी साखळदंडाने जखडून टाकले. ज्या साखळदंडात जखडून शंभूराजांना कैद करून औरंगजेबाच्या वढू तुळापूर येथील छावणीत आणले होते ते हेच साखळदंड शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल तीनशे वर्षानंतर जिथे महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लेकराला, महाराष्ट्राच्या धाकल्या धनाला म्हणजे शंभूराजांना त्या औरंग्याने ठार मारलं, त्या वढू तुळापूर येथे हे साखळदंड अखेरीस सापडले. संभाजी महाराजांच्या समाधीसमोर खोदकाम करत असताना तिथे हे साखळदंड सापडले गेले. दहा डिसेंबर दोन हजार अकरा रोजी हे साखळदंड तुळापूर येथे शंभूराजांच्या समाधीपासून अगदी थोड्याच अंतरावर गाववासियांना सापडले. त्यांनी सर्वात प्रथम हे साखळदंड ज्येष्ठ इतिहासक संशोधक दत्ताजी लक्ष्मण नलावडे यांच्यासमोर सादर केले. मित्रांनो, भगव्या कापडात गुंडाळलेले हे साखळदंड एका मातीच्या मडक्यात सापडले होते. लहान लहान आकाराचे एकूण दहा तुकडे आणि एक मोठा साखळदंड असून असे एकूण अकरा तुकडे त्या मडक्यामध्ये होते. त्या साखळदंडाचा रंग तांबूस काळवंडलेला होता. इतिहास संशोधक दत्ताजी लक्ष्मण नलावडे यांनी ते साखळदंड बघून हेच ते साखळदंड आहेत याला दुजोरा दिला. मित्रांनो, हे साखळदंड पोर्तुगीज बनावटीचे आहे असे इतिहास संशोधक सांगतात. सध्या हे साखळदंड महाराजांच्या समाधीजवळच आहेत. नतमस्तक उभा महाराष्ट्र माझ्या शंभूराजांच्या चरणी. राजे मुजरा तुमच्या पोलादी देहाला, तुमच्या स्वराज्याप्रती असलेल्या अपार निष्ठेला. राजे मुजरा तुमच्या जखमातून वाहणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबाला, तुमच्या रांगड्या हिमतीला आणि सहनशक्तीला. राजे पुण्यवान समजतो तुम्हाला जखडलेला हा साखळदंड देखील स्वतःला, कारण तुम्ही शूरवीर, तुम्हीच नरवीर, तुम्हीच होता या स्वराज्याचे खरेखुरे धर्मवीर. मृत्यूसुद्धा घाबरला होता तुम्हाला, हा साक्षात मृत्यूचाच दावा आहे. या मातीला सदैव अभिमान ज्याचा असा एकच छावा आहे. राजे हवेसारखी चालत होती तुमच्या तलवारीची पाती, शेवटी तुमच्याच रक्ताने भिजली या स्वराज्याची माती. अशा या शौरवीर धर्मवीर शंभूराजांना माझ्या महाराष्ट्राच्या धाकल्या धन्याला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.